Audio Jungle.
Jitendra Awhad साहेबांचा विजय असो! प्रधान साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अभिजीत पवार संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
आपल्याला हे कितीतरी दिवस झाले, हे सगळे रहिवासी आहेत, ते मोठ्या प्रमाणात मुख्यालयाच्या समोर कचरा टाकलेला आहे, काय सांगाल?
मी ज्या दिवशी दिवाळी होती, पाडव्याच्या दिवशी मी असाच कचरा पारसिक नगरला होता, खारेगावला होता, त्या ठिकाणी उभं राहून बोललो होतो की या कचऱ्याचं काहीतरी करा. तो कचरा तेव्हापासून ते आतापर्यंत तसाच पडून होता. तो कचरा उचलण्यात येत नव्हता. आज खारेगावमध्ये जवळजवळ एक 2-3 टन असा कचरा जमून आहे. पारसिकमध्ये 4-5 टन कचरा जमून आहे. बिल्डिंगचा कचरा उचलला जात नव्हता. तर आता यासाठी दुसरा पर्याय नाहीये. त्यांना सांगितलं होतं, महानगरपालिकेला सांगितलं होतं की बाबा हा कचरा उचलून न्या, आम्हाला वास येतोय, रात्रीचा वास येतो, दिवसा वास येतो, सकाळी लोक चालायला उतरले तरी वास येतो. आता आपण इथं आहोत, हा स्मेल केवढा दुर्गंधीचा स्मेल आहे हा आपल्याला दिसत असेल, कळत असेल. त्यामुळे महानगरपालिकेला वारंवार विनवणी करूनही त्यांना यात काही जाग आली नव्हती. सेम ॲज it is पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याच्या प्रश्नाबाबतीत महानगरपालिका मागे आहे. आज शिवसेनेची 25 वर्ष सत्ता आहे महानगरपालिकेत. एक साधं डम्पिंग ग्राउंड नाहीये, साधं डम्पिंग ग्राउंड. पाणी मुबलक स्वरूपात येत नाहीये. आज नवी मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, वसई विरार महानगरपालिकेचं धरण आहे, पालघरचं धरण आहे आणि ठाण्याला भिका मागायला लागतात, कोणी पाणी देतं का कोणी. जर कचऱ्याचा वितरण व्यवस्थित झालं नाही तर इथून पुढे प्रत्येक प्रभाग समितीच्या समोर कचरा पडलेला असेल. जे अधिकारी कचऱ्यांचं डिपार्टमेंट ज्या अधिकाऱ्यांकडे आहे, त्या अधिकाऱ्यांच्या बिल्डिंगच्या बाहेर कचरा टाकला जाईल.